वैजापूर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून उल्लेख असलेल्या शिऊर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी उज्ज्वला अर्जुन क्षीरसागर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. लताबाई आढाव यांनी राजीनामा दिल्याने हे पद रिक्त असल्याने पदासाठी शुक्रवारी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये निवडणूक प्रक्रिया पार पडली. यामध्ये उज्ज्वला क्षीरसागर यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे.
उपसरपंच पदासाठी नंदकिशोर जाधव, बाळा पाटील जाधव, सुनील खांडगौरे यांनीही नामनिर्देशन पत्र दाखल करत चुरस वाढवली होती. मात्र तिघांनीही माघार घेतल्याने उज्ज्वला क्षीरसागर यांचा एकमेव अर्ज राहिल्याने त्यांची बिनविरोध निवड झाली. 17 सदस्य संख्या असलेल्या ग्रामपंचायतीत फेब्रुवारी 2021 मध्ये रामेश्वर जाधव यांची उपसरपंच पदावर निवड झाली. त्यानंतर लताबाई आढाव यांची 15 जुलै 2022 रोजी निवड झाली होती. ठरल्याप्रमाणे लताबाई यांचा कार्यकाळ संपल्यानंतर 1.5 महिन्यांपूर्वी ग्रामपंचायतीच्या मासिक बैठकीत त्यांनी ग्रामविकास अधिकाऱ्यांकडे रीतसर राजीनामा सोपवला होता. उपसरपंच पदासाठी 15 डिसेंबर रोजी निवडणूक प्रक्रिया पार पडणार असल्याचे जाहीर केल्यानंतर राजकीय हालचालींना वेग आला होता. शुक्रवारी दुपारी 2 वाजता विशेष सभा घेण्यात येऊन उज्ज्वला क्षीरसागर यांची उपसरपंच म्हणून निवड जाहीर करण्यात आली. निवडणूक अध्यासी अधिकारी म्हणून मंडळ अधिकारी मनीषा कोतकर, तलाठी जितेंद्र कळसकर, गणेश चौकडे यांनी काम पाहिले. तालुक्याच्या राजकारणाची दिशा ठरवणाऱ्या शिऊर ग्रामपंचायतीची दोर पुन्हा महिलांच्या हाती असणार आहे. अर्जुन क्षीरसागर हे सामाजिक कार्यात सक्रिय कार्यकर्ते आहेत. ते यापूर्वी 2 वेळा ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आले होते. त्यांच्या पत्नी उज्ज्वला क्षीरसागर यांच्या रूपाने क्षीरसागर कुटुंबाला तिसऱ्यांदा प्रतिनिधित्व मिळाले आहे. त्याचाच भाग म्हणून उपसरपंच पदाची माळ क्षीरसागर यांच्या गळ्यात पडली आहे. Sanjay Pagare, MCN news, Shiur.